एवढंच हे माहिती होतं की हे मुख्यमंत्री नुसतं खोटं बोलत असतात आणि रेटून बोलत असतात. चेहऱ्यावर कुठचाही भाव न ठेवता खोटं बोलतात, कुठेही लाज नसताना खोटं बोलतात. की जसं दाक्षिणात्य राज्य केंद्र सरकारसमोर त्यांच्या हक्काचा जीएसटीचा पैसा मागत आहेत, हक्क मागत आहेत, तसं आपलं सरकार लोटांगण घालत आहे पण कुठेही हक्क मागत नाही. मला वाटतं काँग्रेस आता भाजपमधूनच बहुमत साध्य करणार आहे लोकसभेत.
त्याची पूर्तता झाली नाही म्हणून जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांची प्रकृती आता प्रचंड खालावलेली आहे अशी सगळी परिस्थिती.
आपल्याला आठवत असेल, ज्या दिवशी हे सगळं जाहीर झालं तेव्हाच मी कुठची प्रतिक्रिया दिली नव्हती, कारण मला एवढंच हे माहिती होतं की हे मुख्यमंत्री नुसतं खोटं बोलत असतात आणि रेटून बोलत असतात. चेहऱ्यावर कुठचाही भाव न ठेवता खोटं बोलतात, कुठेही लाज नसताना खोटं बोलतात. आज आपण पाहिलं असेल, आश्वासन दिलं पण पूर्ण झालेलं नाही आहे. पूर्णपणे मराठा समाज आपण पाहता एकत्र आला होता, त्यांच्यासमोर जी काही आश्वासन दिली होती अजून काही कुठे पूर्तता दिसत नाहीये. तसंच दुसऱ्या बाजूला ओबीसी समाजामध्ये पण भीती आहे, धनगर समाज आपण पाहताय की आरक्षण मागत आहे. एकंदर काय तर प्रत्येक घटक महाराष्ट्रातला, मग शेतकरी असेल, मग महिला असेल, कोणी आज खुश नाहीये. तरुणांमध्ये पण आपण पाहताय आक्रोश आहे की नोकर भरतीचा जो विषय आहे, तलाठी भरतीचा जो विषय आहे तो देखील तसाच आहे, प्रलंबित आहे. सगळ्यांना आश्वासनं मिळत आहेत पण कुठेही काही पूर्तता होत नाहीये. आज दुर्दैव महाराष्ट्राचं हेच आहे की जसं दाक्षिणात्य राज्य केंद्र सरकारसमोर त्यांच्या हक्काचा जीएसटीचा पैसा मागत आहेत, हक्क मागत आहेत, तसं आपलं सरकार लोटांगण घालत आहे पण कुठेही हक्क मागत नाही.
असं भाषणामध्ये आपण म्हणाल,
नक्कीच पूर्ण जे काही कठोर पावलं असतील त्याच्या विरोधात उचलू आणि कठोर कायदा देखील करू. हा तर प्रश्न आहेच महाराष्ट्रात. दुसऱ्या बाजूला आपण पाहताय की जे दिल्लीकडे चालून गेलेले आहेत शेतकरी, जे तिथे मोर्चात आहेत, त्यांच्यावर जसं अश्रुधूर सोडला जातोय, लाठीचार्ज केला जातोय, काही काही व्हिडिओमध्ये बघितलं एखादी गोळी वगैरे पण हवेत मारलेली आहे, ड्रोननी अश्रुधूर सोडला जातोय. आपल्या अन्नदात्याला अशी ट्रीटमेंट मिळेल केंद्र सरकारकडून हे कधीच अपेक्षित नव्हतं. जणू काही चायनाच्या बॉर्डरवर हे ब्लॉक्स लावलेत, तसं ब्लॉक्स हे दिल्लीच्या बॉर्डरवर लावलेले आहेत. मला वाटतं काँग्रेस आता भाजपमधूनच बहुमत साध्य करणार आहे लोकसभेत. कारण आपण पाहत असाल की अर्धे उमेदवार हे ज्यांच्यावर काँग्रेसमध्ये असताना आरोप झालेत असे घेतात, वॉशिंग मशीनमध्ये धुतात आणि ते उमेदवार करून टाकतात.
कुठेतरी महाविकास आघाडीला एक.
मुख्यतः पण मला एकच वाईट वाटतं की आपण पाहिलं असेल पुणे जिल्ह्यात असेल किंवा आत्ताच्या पण राज्यसभेत असेल, जे कोणी भाजपचे पदाधिकारी आहेत किंवा संघाचे पदाधिकारी असतील, 20-25 वर्ष जे जे भ्रष्टाचारी आहेत त्यांच्या विरोधात लढले झगडले, ज्यांच्यावर आरोप लावले, ते कार्यकर्ते कुठेच पुढे दिसत नाही. तो काहीच त्यांना मिळालं नाही या खोके सरकारमध्ये. ना एखादं कुठचंही मंडळ मिळाले, ना महामंडळ मिळाले, ना मंदिराचा न्यास मिळाला, ना मंत्रिपद मिळाले. मग नक्की भाजपाने साध्य काय केलं? भाजपच्या कार्यकर्त्यांबद्दल आज मला वाईट वाटतं. आणि परवा कल्याणमध्ये पण हे पाहिलं मी की जे घटनाबाह्य मुख्यमंत्री ते आणि त्यांचे पुत्र भाजपला संपवायला निघालेले आहेत. म्हणजे भाजपला आम्हाला संपवायचं होतं, जे आम्ही मित्र म्हणून एका वेळी राहिलो, पण आज भाजपच संपत चालली आहे. दुर्दैव कार्यकर्त्यांचं हेच आहे.
महाराष्ट्र अस्थिर केला जातोय, कायदा सुव्यवस्था बिघडवली जाते जाणीवपूर्वक असंही आपण म्हणालात, आणि या मागे नेमकं काय कारण महाराष्ट्र अस्थिर करण्याचं?
आपण पाहताय जसं काही गुंडागर्दी रस्त्यावर आलेली आहे, पण कुठेही काही अटका होत नाहीये, कुठेही काही कारवाई होत नाहीये आणि हेच सगळे गुंड मंत्रालयात जाऊन रील्स बनवतात. मग नक्की आम्ही समजायचं तरी का?